Hello guys, welcome back to Tanisha Gaikar vlogs. Part two मध्ये तुमचं स्वागत आहे. हर हर महादेव. तर अ, पहिला पार्ट तुम्ही बघितलाच असेल मुरुडेश्वरचा. होप सो तुम्हाला आवडला असेल आणि कमेंट करून नक्की सांगा. तर आज आपण जाणार आहे अ, गोकर्णाला दर्शनाला आणि इथे फुल ट्रेडिशनल वाईब्स येणार आहे. तर अ, गोकर्ण हा खूप प्राचीन मंदिर आहे आणि खूप खूप त्याचा इतिहास आहे, तो मी तुम्हाला सांगणारच आहे. आणि तर आता वाजलेले आहेत आठ वाजलेले आहेत, तर आम्ही तयारी वगैरे करून अ, निघालेलो आहे. आता आम्ही नाश्ता करू आणि मग दर्शनाला जाऊ. होप सो तुम्हाला ब्लॉग आवडेल आणि ब्लॉग पूर्ण बघा, आवडल्यास लाईक करा आणि एन्जॉय करा.
यांच्या लुंग्या हातात आहेत.
हर हर महादेव ओरडत ओरडत जायचंय का?
गाईज, मॉर्निंग टी.
तेव्हा काय करतेस? ही त्यांना विचारते नुसती इडली भेटेल का मराठीत?
चटणी नको का?
अरे पण मराठीत.
चटणी नको का? मग इडलीचा काय करणार आहे?
अरे चहा राहिला.
इडली ठेवणार आहे नंतर.
बाबू, रात्री किती जिंकला तू?
नाही, कॅटी का रम्मी, कॅटी का रम्मी चालतं.
आली वरती.
बघताना
कोण आहे यो माणूस?
कोण हाय यो हिरो? साऊथचा हिरो कोण हाय यो?
ही माझ्या मागं गेल्या, ही माझ्या
अल्लू अर्जुन.
बाबा
मागं गेल्या.
वन साइड आहे का?
कोण हाय यो अल्लू अर्जुन? कोण हाय यो अण्णामलाई?
<laughs> रस्त्यात लुगडा लावत घेतला याला.
नवरी मुलीला मांडवा त्यांना लवकर.
<laughs> पहिले इडली खाली, आता त्यात अन्नाकडनं यावेळी लुंगी लावून घेतात ते गाईस. <laughs> हे काय केले?
राहू दे ना, तशी चालायला नाही होत.
जसं का भांडी घासायला <laughs> तो खोचले, खोचून ठेवले. <laughs> तर गाईज, आता आम्ही मंदिरात चाललोय.
मला पाहू दे आणि कमीत कमी पंचवीस हजार फॉलोअर्स होऊ दे तुला.
हो, सबस्क्राईब.
हर महादेव.
तर गाईज, ही एवढी मोठी लाईन आहे आणि आम्ही बसलो इथे. भूक नाही लागली. सकाळी सकाळी आम्ही बोनी केले मस्तपैकी. हर्षूला भूक लागले. <laughs> तर गाईज, पहिले गणपती बाप्पाचं दर्शन करायचं, नंतर महादेवाचं. गोकर्णाचं मंदिर पुढेच आहे. काय कोण रे असं?
त्यांना काय माहिती घेतलं तरी ऐकत नाही.
गाईज तुम्ही बघू शकता दर्शू, मंशू आणि बघू शकता वंशूला सुद्धा बाहेर काढलेला आहे. मला इत्यंत इथला म्हणजे जो रूल होता तो इतका आवडलेला आहे की म्हणजे
हर हर महादेव.
म्हणजे गाईज इथे रूलच होता की मुलींनी सलवार सूट आणि किंवा साडी आणि मुलांसाठी फक्त लुंगी आणि फॉरेनर्स पण अलाउड नाही टेम्पलमध्ये. म्हणजे खूप मस्त रूल आहे आणि आपल्या एकविरा देवस्थानाला पण असा रूल लागू केला तर चांगलं होईल. कसं वाटतं एवढं लाईनीला राहून पण बाहेर काढल्याबद्दल? गाईज यांना पहिले सांगितलेलं आम्ही. कसं वाटतंय?
देवाला चप्पल चप्पल काढून जा.
वाव काय आहे बोल ना
ये बघ, ये तनू आहे. तनू ये घेऊ आपण.
अण्णा. हा किती क्यूट दिसत वंशा.
एक मिनिट फोटो काढ. बाबी तू बरं.
I wow wow काय
बीचवर तरी जाऊ आम्ही चेंज करून
मग लगेच चष्मा काय सगळीकडे लावलाच पाहिजे.
आंघोळ पवणार नाही
गाईज खूप लाईन आहे आणि कधीपासून लाईनीत थांबलो.
काढू दे टाकतो आम्हाला.
ऐ फाटली पॅन्ट, पॅन्ट फाटली. वाव काय वाव वाव वाव.
नुसतं फोटो काढला तर फोटो बोलतो कसं.
गाईज, तर दर्शन एकदम मस्त झालेलं आहे आमचा, पण देव दा- म्हणजे कॅमेरा, फोटोज वगैरे सगळं व्हिडिओज वगैरे प्रोहिबिटेड आहे. सो मी नाही दाख दाखवू शकली. तर मी तुम्हाला सजेस्ट करेल का तुम्ही येऊन इथे स्वतः प्रत्यक्ष दर्शन घ्या आणि खूप मस्त वाटतं आणि खूप प्रसन्न वातावरण आहे इकडे. तर नक्की व्हिजिट द्या आणि दर्शन घ्या. Hello guys, good afternoon. आता वाजलेले आहेत बारा. आता आम्ही आलेलो आहे बीचवर. हा मेन बीच आहे गोकर्णाचा, बघू शकता. बघितली?
ए चल ना काय.
यश, माझा एक फोटो काढ. खालच्या खाली गेले गाईज, यो सरकून येईल कुठनं आता.
ये रे.
ए
काय रे, कसं वाटतंय?
माझी छत्री तोडली. दर्शू वरती ये, चल.
ते इकडं.
दर्शू शानपणा करू नको आता. दर्शू असा कर, दर्शू असा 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 असा.
दे दे फोटो काढतो, पटकन पोच दे. पण हे हाय काय?
कुठला हाट आहे?
हे हाय काय?
यो बीटीएस आहे. हे काय असं आहे?
हे हाय काय पण हे
कॅपिटल वर्ड मध्ये हटे.
हे हाय काय पण?
एक कुठली पोत आहे शी?
दे, ये देखो समंदर.
काय समंदर?
आणि पुढे आलेलं चालतं, जेव्हा पाणी एकदम मागं जे जातं ना, ते मोठी लाट येते एकदम.
मागं जाऊन पुढे येतं पटकन. दर्शू तुला काय लिहायचं लिहून घे, आम्ही बघत नाही.
<laughs> दर्शूचे लक्षण काही बरोबर नाही दिसत आहेत.
नाही इथं
ताई यो बघ, ताई यो बघ कुठे गेला. यो बघ दर्शू.
दर्शू तुला सांगतो मी काका, चांगला आहे का शिस्तीन लांब राहा. मेंटल आहे का तू? मग तिथं बिसलेरी घेऊन धुवू नाही शकत का?
ए शी मेंटल, आता तुला अजून चिपचिप होल.
पाणी आलं बघ, साईड होता इकडे.
आका सॉल्टी वॉटर येतो.
तू मगाशी पडला ते कमी होता का?
आला आला, सी सॉल्ट, सी सॉल्ट.
ते बघ लाटा किती येतात, चल इकडं.
थांबते ना. त्याला त्याला सगळी
चल चल अरे.
मेंटल ते
नाही नाही त्याला पोरी स्वीट बोलतात ना, तो सॉल्टी पाणी स्वीट करेल.
स्वीट बॉय दर्शू
मिठा.
नेमका काहीच लिहिते आणि पाणी येतोय. दर्शू पनोती, दर्शू एक नंबर पनोती. फ्रीडम. मग तुला कुठल्या पिंजऱ्याने ठेवले रे?
त्याला पप्पाने बांधून ठेवलं.
तर गाईज एक वाजलेला आहे, आता सगळे निघलेले आहेत बीचवरनं, रील्स फोटो. आणि दर्शूनी थोडा भिजलेला आहे, तुम्ही बघितलाच आहे.
नको
बघू
नको, एक पाणीच पाहिजे. नको, एक बस झालं, एक बस.
अच्छा.
कसा खायचा ह्याला काय बोलता?
नल्या.
कबाब. वा गाईज तुमच्या भाषेत त्याला काय बोलतात लवकर सांगा. ए, याला नलेच बोलतात.
संजय शेठ कबाब बोलतो.
कबाब. <laughs>
काय लावून लिहिलं?
थांब, मी पाणी आणतो. हो.
गाईज आणि गोकर्णाची अजून एक खासियत म्हणजे इथले मसाले खूप खूप खूपच फेमस आहेत. कालच आम्ही ट्राय केले, आमचा दर्शू धूर निघला. पण खूप फेमस आहेत मसाले, आम्ही पण खूप घेतलेत. तुम्ही या आणि घ्या.
आता काजू घेतले, मसाले घेतले.
हा मसाला आम्ही ऑलरेडी घेतलाय सगळ्यांना आणि आता काजू घेतोय.
गेलो तीनशे रुपये.
चलो गाईज, बाय बाय गोकर्ण. आता आम्ही निघतो हॉटेलवर रिटर्न. गाईज आता आम्ही निघलेलो आहे सामान सुमान घेऊन.
हो दर्शून एक किलो काजू घेतले ना.
जाम काजू घेतलाय.
दर्शून
चार किलो मसाला लावून घेतले मी.
गाईज, आता आम्ही निघलेलो आहे.
नेहमी आता भाऊस असतो, आता येऊ
वंशा कुठे हो?
वंशा राहिला तिकडच.
म्हणजे नो व्हेज.
गाईज आता वाजलेले आहेत बारा नाही रे, आपण तिकडून निघलो.
बारा. अडीच अडीच अडीच.
टू ट्वेंटी सिक्स झालेले आहेत, तीन मिनिटं बाकी आहेत.
मग एवढं काय होणार?
जास्ती छान आहे का मग? हा तर टू ट्वेंटी सिक्स, हा ठीक आहे, अडीच वाजलेले. हे हा कसला अडे
गोकर्ण.
हा म्हणून तुला कुठे नेत नाही.
दुसरा.
तर आता आम्ही आलेलो आहे जेवायला रेस्टॉरंटमध्ये. ए कुठे गेला तो? ए वाव वाव काय ग, स्वतःच्यान खा ना, त्याच्यान का खात बाबू? ही बघ तुझ्यान जेवत. गाईज आज व्हेज, आज मंडे आहे सगळ्यांचा. बाबू बस का अजून? बाबा कॅन्डिड काढू का?
गाईज आता सगळी काय खात? आस्कुट आस्कुट आस्कुट. तर गाईज आता आम्ही निघालेलो आहे.
मला पाच रुपयाची मदत नाही केली, हे तर मी आता लक्षात ठेवणार आहे.
थ्री thirty थ्री ट्वेंटी नाईन झालेले आहेत. काल पत्ती गेलता ना ताईचं पाच रुपये ढापलेले तेच ते.
मला काय पाच रुपयाचा म्हणजे फिल्टर वॉटर नाही.
आणि तुम्ही क्लायमेट बघू शकता किती मस्त आहे.
गाईज आता झालेले थ्री फिफ्टी सेवन आणि आम्ही आता कुमठा स्टेशनवर आलेलो आहे आणि आमची ट्रेन आहे आठची. काकाने आम्हाला एवढ्या लवकर आणले. आता मी तर चार तास काय करणार आहे आमचं आम्हाला नाही माहिती. दर्शू चल साफसफाई करायला घे स्टेशन.
दर्शू इथं समोसा पण नाही भेटत. तू काय
एक केचप टाक ना याच्यात जरा.
गाईज आताशी फोर थर्टी वन. हिमागुल बाबू पण गुल, वंश जागा आहे.
पुन्हा पॉपकॉर्न टाक ना त्याच्यात.
गाईज भर स्टेशन व वेटिंग रूम मध्ये यांनी पत्ती मांडल्या. बाबू काय झोपूनच आहे. रम्मी का काय हिमा हिमा डायरेक्ट बाद झाले. नको की रडू. हॅलो गाईज, तर आता सहा वाजलेले आहेत, सहा सव्वा सहा झालेले आहेत आणि आम्हाला आता समजतोय का आमची आठची ट्रेन नऊला येणार आहे. अजून एक तास लेट. आम्ही आणि विचार केलेला काही ते काहीतरी रूम वगैरे घेऊ, पण इथं आजूबाजूला काहीच नाही.
W Indian railway
so आम्हाला वेटिंग रूममध्ये थांबावं लागलं आहे. खूप वाट लागलेली आहे. यांनी तर काहीतरी पत्ते जुगार खेळून टाईम घालवलेला आहे. आम्ही काय करायचं, आम्ही खेळतच नाही. आमचा व्लॉगिंग करून दिवस जाते.
Atal Jugari.
मी खेळत नाही. मी कधी खेळताना दिसली का गाईस तुम्हाला? कधीच नाही. मी खेळतच नाही. खेळली तर खेळली, गणपतीत खेळेल, गणपतीत खेळ खेळली तर खेळली, नाही तर नाही खेळत. तर काय चला जरा इकडेच आजूबाजूला फेरी मारून येऊ. तुम्ही बघू शकता इथं काहीच नाहीये, पूर्ण जंगल एरिया आहे. फक्त हा रेल्वे स्टेशन आहे. आणि आपल्या कल्याणमध्ये कसा ट्रेन कंटिन्यू चालूच असतात, पण इथे काहीच नाही. चुकून एक दोन अशा ट्रेन येतात बस तेवढाच. तरी नशीब पाऊस नाहीये.
गाईस चला थोडा फ्रेश होऊया. काय काय ते.
आईस नेस्कॅफे आईस लाटे, कारण की इथं कॉफी पण अवेलेबल नाही, फक्त चहा आहे. आणि चहा पिऊन बघितला, मला नाही आवडला. दर्शू पफ खातोय, याचा पर्कवर दिवस काढतात ते.
मी नाही देते आता खाल्ली मी. ती दर्शूला दर्शूला भेटलेली पाच रुपयाच्या जागी, ती मी घेतली.
बाबू तुला चिप्स पाहिजे का? तर गाईज आता वाजलेले सेवन ट्वेंटी टू आणि आम्ही सामान स्टेशनवर नेत लावलाय, कारण की भरपूर सामान आहे त्याच्यामुळे. हा हा बाबा प्लॅटफॉर्मवर, ओके सॉरी प्लॅटफॉर्मवर. गाईज समजून घ्या, आमच्या झोपा नाही कम्प्लीट. आम्ही कसे इथे चार तास काढलेत आम्हालाच माहिती आहे.
बाबूला चक्र विक्र येतात झोपून पण.
कोणाला इला चक्कर आली ती मला कोणा स्टेशन खाली
नाही बोलत
माझं एकदम वेगळं आले, फॉर्टी वन आले माझं डायरेक्ट.
नाही नाही एकत्रच आहे सगळे.
नाही नाही, तो तुमचं एकत्र आहे सगळं.
बघला आता मी नी. ए बघला, चल चेंज झालं, चुप.
चेंज कधी झाला?
डायरेक्ट चुप.
आता बघला मी.
चेंज झाला.
आपली सगळी एकत्र जण.
समोसा चढले काय?
ए दोन दोन पेपर आहे, दोन तिकीट आहे.
लगे एकटा राहायचं याला.
Guys it's eight forty one and few minutes left आणि आम्ही आमच्या डब्याच्या इथे येऊन बसलेलो आहे, म्हणजे आमचा डब्बा इथे येईल. <sighs> कब आएगा?
सो गाईज आमची ट्रेन फायनली आलेली आहे. तुम तुम्ही सगळ्यांच्या अ, तोंडावर खुशी बघू शकता. इतनी खुशी, इतनी खुशी,
ये तर पुढे झालं ना.
इतनी खुशी, इतनी खुशी.
इतनी खुशी, इतनी खुशी.
गाडी I am
ना बस.
सहा नंबर आहे, सहा.
going to
घरी
अरे मागे पुढे होतो थांब.
अब बारिश आई.
बारिश आई.
कैसे आई?
तर गाईज कम्प्लीट एट फिफ्टी नाईनला आलेली आहे. एक मिनिट लवकर.
नाही तोच टाइम.
Eight fifty nine.
ना बरं पिशवी आणशील का?
पिशवी परत पण आणू आता घे.
गाईज
ये चला मग
सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. बाबू काय जेवला?
बिर्याणी.
बिर्याणी जेवला. गाईज सस्ता स्पायडरमॅन.
ये तर वायफाय असेल, ट्रेनचं वायफाय असतं ना.
हा
गोली.
ए तुमच्या दोघांचं काय रे, जा ना तुमच्या तुमच्या सीटवर.
चाल.
हट.
दे एक मिनिट, दे ती बॅग.
हिमा जायचा का यशच्या सीटवर? हा अर्धा ब्लॉग पूर्ण होईल आमचा.
अर्धा ब्लॉग होईल.
ब्लॉगला कॉन्टॅक्ट तरी माहिती आहे काय?
तुला काय सांगायचंय? ताईंचं आतरून चालू आहे इथे.
यश परत ठेवूया.
ए झोप ना.
अरे काय बंद कर ना.
किती वाजले?
कोणता नेट चालू आहे?
तर गाईस रात्रीचे बारा वाजलेले आहेत. आता सगळी झोपली तर यांचं काय चाललंय काय माहिती.
बारा वाजता आता
<laughs> इथं अजून आतरूनच टाकते. चला गाईस गुड नाईट, भेटू सकाळी.
तीन तीन येईल. ओके, थंडी वाजते.
खूप कुलिंग केलेली आहे तिची, सगळी गारटलेली आहे.
सकाळी आता मी पण एक शाल, चादर आणि त्याच्यावरती ब्लँकेट.
सकाळी अजून एक शाल देऊन तुझा सत्कार करू.
सकाळी सकाळी भेटू. तू कुठच्या आणशील?
चला गाईस गुड नाईट.
चला काही सकाळी.